मिरजमध्ये सिव्हिल हॉस्पिटलमधून 3 दिवसाचे पुरुष जातीचे नवजात अर्भक चोरीला गेल्याची खळबळजनक घटना घडलेली आहे. प्रसूती विभागाकडून अज्ञात महिलेने डोस देण्याच्या बहाण्याने अर्भक चोरून नेले. या प्रकरणी गांधी चौकी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कविता समाधान आलदर, वय वर्ष 38, राहणार कोळे, तालुका सांगोला ही महिला 3 दिवसापूर्वी मिरज सिव्हिलमध्ये प्रसूती झाली होती. त्यांना मुलगा झाले असून सिझेरियनने त्यांची प्रसूती झालेली होती. आलादार यांच्यावर वार्डात उपचार सुरू होते. शनिवारी सकाळी कविता आलदर या बाळाला सोबत घेऊन झोपल्या असताना तेथे आलेल्या अज्ञात महिलेने बाळाला डोस द्यायचा असल्याचे सांगून त्या बाळाला उचलून घेतले. मात्र बाळ परत आले नसल्याने तासभरानंतर सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. बाळाला कोणीतरी डोस द्यायचा नसताना चोरीच्या उद्देशाने अज्ञात महिलेने हा प्रकार केल्याचे निष्पन्न झाले. या प्रकारामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची एकच धावपळ उडाली. रुग्णालयातील CCTVमध्ये संशयित महिलेचे चित्रण झालेले आहे. पोलिसांनी CCTV चित्रण पाहून महिलेचा शोध सुरू केलेला आहे.
तुकाराम तायप्पा गोरड, गाव डिकसळ. पोरगी सिजर इथं सिजर झालं काल 3 वाजता आणि 3 वाजता सिजर झालं 1 तारखेला गुरुवारी. मग तिथे नेऊन त्या वार्डात ॲडमिट केली. ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी 3-4 सुमाराला एक मुलगी आली. मग ती काय आमच्या मालकीला म्हणली, माझी चुलत बहीण तिथं तिचं हे झाले डिलिव्हरी आणि मूल आहे काचात. मग आहे त्या मालकीनी कशी बसायची? मग गड्या माणसाला काय ती सिस्टर काय आत येऊ देत नाही, काय नाही.
तिचा वार्ड आणि कसं
आणि ह्या म्हातारीला माया लावून इकडं तिकडं तिच्या मागे लुडबडून हे करून
मग ती पोरगी रात्री काय
काय झाली, तिला जरा ती आमच्या पोरीला वाटलं हो, आमच्या आई संग इथे म्हटलं काय तर असेल ओळखीची. आणि तिनं बरोबर पॉईंट कसा केला, आम्ही जेवाय गेलो. मी आणि म्हणतो तिला, आपले पोरीसारखे आहे म्हटलं, ती बी लेकरू येते, तुला मदत करते, जरा जेवाय बोलवू ये तिला. आम्ही म्हणलं जेवाय येते का पाहिजे? नाही म्हणली, मी जेवले म्हणली. बरं म्हणजे ठीक आहे, असू दे. आम्ही जेवाय गेल्यानंतर पुन्हा तिनं ती काय केलं, त्या पोरीपाशी गेली. 16 नंबरला म्हणली मुलाला लस टोचायची, लस टोचून आणतो. मग आमच्या आई संग इथे त्या म्हणलं, ती म्हणली तिला वाटलं आणल.
म्हणून काय केलंय, ते पोरगी बी म्हणजे अंदाज होती.
पेपर काढून नेला.
पेपर बी काढून नेला. पुन्हा मी ह्यांना विचारलं, 16 नंबरला नेले. मी परतच आलो 16 इथं. इथं 16 नंबरला बघितलं, इथं कोण दिसेना. पडेल जरा येडा घालून आणि त्या बायकातनं येडा घालून बघितलं तर तसं बी कुठं दिसेना. मग परत आणि माघारी गेलो आणि म्हणलं, लक्ष्मी म्हणलं, पोरगी नाही म्हटलं ती आणि मूल बी नाही. मग इथं गडबड उठली बघा सगळी. हे असलं झालं. ही मूल जी आहे का नाही, ही मूल ही सगळ्याला माहीत आहे. ही आजी असू ना कोण बी असू, मी नुसतं एक पावन टाकलं का रडायला चालू करतो. मग कुणी काय समजू द्या, काय राहत नाही. आणि ती फोडावून मी नाश्ता करा आणायला गेल्यावर मला ह्या ह्याच्या वाशमीच्या मोहरल्या बाजूला ती मूल घेऊन आडवी आली.
सकाळी
म्हणली, मामा किती वाढव तुम्हाला हुडकायची म्हणली की मूल लागले म्हणली लई रडायला. आणि इकडं म्हणलं हां, आमचं काय, आमचं मुलं आमच्या पदरात पडलं, मी आम्हाला बाकी काय काय करायचं?
आम्हाला काय नको बाबा, आम्ही एवढा हाल
आमचा हाल चालले तर का आमचं मुलं आमच्या पदरात पडत आहे. माझ्या लेकीचं तीन दशेचं झालं. मी घरी दारी असं सगळं टाकून आले बाबा. मी घरचं जरचा विचार केला नाही माझ्या लेकरासाठी. मी लेक पाहिजे म्हणून मी लेकरासाठी आम्ही अंगात रान केली, कपडे खाय केलं. अजून अजून मी अंगाचा वास नाही बघितला ते इकडे, पण मी लेकराला सोडलं नाही.